हैदराबाद गॅजेट लागू झाला आहे आणि त्यानंतर आता कुणबी नोंदी कशा शोधायच्या, तर नवीन गॅजेट अनुसार आता प्रत्येक गावामध्ये समिती स्थापन होणार आहे. ग्रामसेवक, तलाठी, महसूल अधिकारी, कृषी सहाय्यक अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन होणार आहे आणि त्यानुसार आता कुणबी नोंदी शोधण्यात येणार आहे आणि त्यानंतर ज्यांच्या नोंदी सापडतील त्यांना अर्ज करावा लागेल आणि हा अर्ज कसा करायचा ते आपण पाहूया. जमीन नोंद नसल्यास पूर्वज तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी गावात राहत असल्याचे प्रतिज्ञापत्र किंवा अफिडेविट द्यावे. नातेवाईकांकडे आधीच कुणबी प्रमाणपत्र असल्यास नाती संबंध सिद्ध करणारं प्रतिज्ञापत्र द्यावे. त्यानंतर समिती वंशावळ तपासेल आणि अहवाल सादर करेल. या जी आर मधील एक गोष्ट सर्वात चांगली आहे ती म्हणजे की जर कुळ म्हणजे वडिलांकडून नातेवाईकातील कुळातील कुणाकडेही जरी कुणबी नोंद असेल तर त्यांचं आणि तुमचं नातं गोतं कसं आहे, त्यांची आणि तुमची वंशावळ कशी आहे हे तुम्हाला सिद्ध करावे लागेल आणि त्यानंतर तुम्ही सुद्धा या कुणबी नोंदी घेऊ शकता. या जी आर मध्ये सरकारचा उद्दिष्ट काय, तर सरकारचा मुख्य उद्दिष्ट हाच आहे की मराठा समाजासाठी प्रमाणपत्र प्रक्रिया जलद व सुलभ करणे, तसंच ऐतिहासिक कागदपत्र व वंशावळाचे आधारे जात तपासणी करणे, त्याचप्रकारे हैदराबाद व इतर गॅझेटमधील नोंदींची औपचारिक वापर करणे. कालपासून हैदराबाद गॅझेट लागू झाला आहे आणि त्यानंतर अनेक मराठा बांधवांमध्ये संभ्रम आहे की खरंच आपल्याला या गॅजेटचा लाभ होईल की नाही होईल. त्यामुळे आता पुढील काही महिन्यांमध्येच ह्या गोष्टींची स्पष्टता होईल, तोपर्यंत संयम ठेवा. पण मला असं वाटते की हैदराबाद गॅजेटचा नक्कीच मराठवाड्यातील मराठा बांधवांना कुणबी नोंदी मिळवण्यास लाभ होईल. काय वाटते तुम्हाला, कमेंट करा.